तसाच वार या ठिकाणी आमच्यावर भास्कर कुलकर्णीच्या रूपानं या ठिकाणी काँग्रेसने केलेला आहे. सगळे याचे परिणाम काँग्रेसला भोगावे लागतील एवढं मात्र या ठिकाणी मी निश्चित. पुन्हा अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की काँग्रेस आणि भाजपा मित्र पक्ष ही वेगळी नसून मला असं वाटतं की कधी ही एकच आहे. या ठिकाणी वंचित आणि काँग्रेसची अधिकृतरित्या युतीची घोषणा झाली होती, तिथून हा खऱ्या अर्थानं प्रवास सुरू झाला आणि जिल्ह्यामध्ये या मागील आठवड्यामध्ये ज्या ज्या काही घडामोडी घडलेल्या आहेत या सर्व श्रुत आहे. यामध्ये बोलणी सुरू असतानाच या ठिकाणी काँग्रेसने ज्या ज्या ठिकाणी काही संदिग्ध भूमिका घेतलेल्या आहेत त्याच्यामुळे या ठिकाणी सर्व प्रकार जो आहे हा जनतेच्या समोर आलेला आहे. नामांकन अर्ज भरणे, विड्रॉल घेणे आणि आता जी उमेदवार रिंगणामध्ये आहे तर या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे 7 उमेदवार नगराध्यक्ष पदाचे जिल्ह्यामध्ये सध्या स्टँड आहे. त्याचबरोबर अनेक ठिकाणी नगरसेवक पदाचे उमेदवार आमचे स्टँड आहे. देऊळगाव राजामध्ये त्या ठिकाणी आम्ही उबाठाच्या एका उमेदवाराला आम्ही पाठिंबा आजच्या तारखेमध्ये आम्ही देणार आहोत. त्याचबरोबर सिंदखेड राजामध्ये आम्ही एक उमेदवार त्या ठिकाणी अपक्ष उमेदवार आम्ही पुरस्कृत करणार आहोत. म्हणजे एकंदर जिल्ह्याची परिस्थिती जर पाहिली तर आता या अंतिम टप्प्यामध्ये ज्या ज्या काही घडामोडी होणार आहे, ज्यामध्ये खऱ्या अर्थानं काँग्रेसनं ज्याला आपण भिजत घोंगड ठेवतो म्हणता की शेवटच्या क्षणापर्यंत हे भिजत घोंगडं ठेवून या ठिकाणी एक प्रकार या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा एक दाखला मी तुम्हाला या ठिकाणी देऊ इच्छितो. ज्या पद्धतीनं या मनुवाद्यांनी शिवाजी महाराजावर पाठीमागून वार केला भास्कर कुलकर्णीसारखा, तसाच वार या ठिकाणी आमच्यावर भास्कर कुलकर्णीच्या रूपानं या ठिकाणी काँग्रेसनं केलेला आहे. अशी असणारी या ठिकाणी परिस्थिती आहे. राहिलं Buldhana शहराच्या बाबतीमध्ये तर या ठिकाणी 4 उमेदवार आमचे या ठिकाणी रिंगणामध्ये आहे. पक्ष भक्कमपणे संपूर्ण ताकदीने त्यांच्या पाठीशी उभा आहे. त्यांना निवडून आणण्याकरता आम्ही कसोशीची या ठिकाणी प्रयत्न आम्ही या ठिकाणी करणार आहोत. आता येणाऱ्या काळामध्ये निकाल तुमच्या समोर आहे, कारण मतदारांच्या आणि जनतेच्या संविधानवादी, बहुजनवादी, लोकशाही मूल्य जोपासणाऱ्या सर्व मतदारांच्या ह्या भावना होत्या की आपण येणाऱ्या काळामध्ये भाजपा व मित्र पक्षाला जर थांबवायचं असेल तर सेक्युलर पक्षाने एकत्र आलं पाहिजे, म्हणून तो एक धागा पकडून आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी जिल्हा कमिटीला आदेश दिले आणि या ठिकाणी काँग्रेस वंचितची अधिकृत घोषणा होते आणि या ठिकाणी अशा भूमिका घेऊन खऱ्या अर्थानं आमच्यावर एलिगेशन करून या ठिकाणी काँग्रेसने ज्या काही या ठिकाणी स्टेटमेंट केलेले आहेत, दत्ता काकस उमेदवार यांनी केलेले आहेत आणि की बाकी काही पक्षाच्या जबाबदार लोकांनी केले आहेत, तर या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये आम्हाला सोबत न घेतल्यामुळे जी परिस्थिती लोकसभेमध्ये उद्भवली, जी परिस्थिती विधानसभेमध्ये उद्भवली, तीच परिस्थिती संपूर्ण जिल्ह्यामध्ये या ठिकाणी उद्भवणार आहे. त्याचे पडसाद, त्याचे परिणाम आणि या सगळ्या याचे परिणाम काँग्रेसला भोगावे लागतील एवढं मात्र या ठिकाणी मी निश्चित ठामपणे तुम्हाला सांगू इच्छितो.
बुलढाण्यामध्ये निर्णय
या ठिकाणी बुलढाण्यामध्ये नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराकरता आता आपण सगळ्यांनी पाहिलं, आमचं सुरुवातीपासून हेच कोटेशन आहे की आम्ही समविचार लोकांसोबत आम्ही गेलो पाहिजे. मग या ठिकाणी पुन्हा अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की काँग्रेस आणि भाजपा मित्र पक्ष ही वेगळी नसून मला असं वाटतं की कधी ही एकच आहे. म्हणून या ठिकाणी आम्ही कोणाकडे जावं, म्हणजे मतदारांना जो प्रश्न पडला की वंचितचा जो मतदार आहे, बाळासाहेब आंबेडकरांना मानणारा जो वर्ग आहे, जो वंचित बहुजन आघाडीचा फॉलोअर आहे, या सगळ्यांना असं वाटतं आता आपण पुढची भूमिका काय घेतली पाहिजे. तर या ठिकाणी काहीतरी 2 ते 3 लोक नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारी करता Buldhana शहराच्या या रणांगणामध्ये, या आखाड्यामध्ये सध्या अजून कार्यरत आहे. ज्यामध्ये काही कोणी BSPचे उमेदवार चव्हाण जे आहेत, ज्यामध्ये अपक्ष काही उमेदवार आहेत, ज्यामध्ये आप आदमी पार्टीचे काही उमेदवार या ठिकाणी उभे आहेत. तर लवकरच नगराध्यक्ष पदाकरता या ठिकाणी आमची भूमिका जी आहे पाठिंब्याच्या संदर्भामध्ये ते आम्ही येत्या 2-3 दिवसामध्ये आम्ही ते क्लिअर करणार आहे. आणि सरते शेवटी लोकशाहीमध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येकाला हा संविधानिक एक अधिकार दिलेला आहे मताच्या रूपानं राजा बनवण्याचा. त्यामुळे बॅलेटवर नापसंती करता जो एक ऑप्शन आलेला आहे, बॅलेटवर म्हणता येत नाही, EVM मशीनवरती, तर EVM मशीनवरती जो एक ऑप्शन नोटा जो सरकारने दिलेला आहे, तर मग या ठिकाणी खऱ्या अर्थानं वारंवार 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 जो एक शब्दप्रयोग या ठिकाणी पुढे येत आहे, भीतीमुक्त भीतीमुक्त भीतीमुक्त, म्हणजे याचा अर्थ दोन्ही पक्षाच्या लोकांनी या शहरामध्ये एक प्रकारची सामान्य लोकांच्या जनतेमध्ये भीती निर्माण केली आणि ती भीती निर्माण करून मग शेवटी काय, आबा मेला आणि नातू झाला, जी खेड्यातली जी म्हण आहे, काय म्हणाय, आबा मेला आणि नातू झाला. मग एकीकडे यांना मतदान करा की त्यांना मतदान करा अशी सारखी, म्हणून आम्ही एक सक्षम पर्याय या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं अमोलजी हिरोडे यांची सून आम्ही दिलं होतं. पण झालं काय, काँग्रेसच्या मित्र परिवारांनी त्यांच्यावर दबाव टाकून त्यांना चुकीचे गणित या ठिकाणी सांगितलं गेले की या ठिकाणी तुम्ही निवडून येणार नाही, असं होणार नाही, तसं होणार नाही. म्हणजे एक प्रकारचं या ठिकाणी काँग्रेसने खऱ्या अर्थानं मित्रत्वाचं नातं पुढे न्यायला पाहिजे होतं, तर काँग्रेसने या ठिकाणी काय केलं की अमोलजी हिरोडे यांना कन्व्हिन्स करून यांना उमेदवारी मागे घेण्याकरता त्यांनी शर्तीचे या ठिकाणी प्रयत्न केलेले आहेत. हे सुद्धा या ठिकाणी या प्रसंगानुरूप या ठिकाणी बोलणं मला उचित वाटते.
त्यामुळे इतर जे 3 उमेदवार आहेत 3 पक्षाचे, त्यांच्याकडून आपल्याकडे काही प्रस्ताव आलाय का पाठिंब्यासाठी?
त्यांच्याकडून कुठल्याही प्रकारचा प्रस्ताव आलेला नाही आहे. 21 तारखेला दत्ताजी काकस जे काँग्रेसचे अधिकृत उमेदवार आहे त्यांनी आमच्याशी संपर्क केला, त्यांनी आम्हाला विचारणा केली पक्षाची काय भूमिका आहे. तर आम्ही त्यांना स्पष्ट सांगितलं की ज्यावेळेस आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचा आदेश आम्हाला प्राप्त झाला तो आदेश घेऊन आम्ही जिल्ह्यामध्ये बोलणी सुरू केली. आम्ही शेवटच्या क्षणापर्यंत सकारात्मक होतो की या ठिकाणी काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी ही सर्व ठिकाणी सोबत राहील, आघाडीमध्ये राहील आणि सीट शेअरिंग ठरल्याप्रमाणे मेरिटप्रमाणे या ठिकाणी दोन्ही पक्ष जागा वाटपाच्या 6 तिढा सोडणार. पण तसं नव्हता, या ठिकाणी वेगळीच भूमिका जनतेच्या समोर आलेली आहे. म्हणून आम्ही त्यांना सांगितलं की आता हा जो वाद आहे किंवा हा जो चेंडू आहे तो आता आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या कोर्टात गेला आहे. बाळासाहेबांनी आम्हाला जोपर्यंत बाळासाहेब आदेश देत नाही तोपर्यंत आम्ही पुढची भूमिका स्पष्ट करत नाही. अद्यापर्यंत बाळासाहेबांचा कुठल्याही प्रकारचा आदेश आलेला नाही आहे. त्यामुळे ह्या सर्व घडामोडी ह्या स्थानिक लेवलवर मतदारांच्या भावना विचारात घेऊन आम्ही या ठिकाणी पुढे या निवडणुकीला आम्ही सामोरं जाणार आहे.
आमदार संजय गायकवाड किंवा विजयराज शिंदे यांच्याकडून काही चर्चेचं निमंत्रण आलंय?
यांच्याकडून कुठल्याही यांच्या चर्चेचा प्रश्नच उद्भवत नाही. मुळात आमची विचारधारा ही व्यवस्थेच्या विरोधात आहे, भाजपाच्या विरोधात आहे, भाजपाचे मित्र पक्ष जे काही असतील शिंदे गटाचे यांच्या विरोधात आहे. त्यामुळे त्यांचं चर्चेचं निमंत्रण येणं हा प्रश्नच या ठिकाणी उद्भवत नाही.
यांच्या पत्नी देखील नगराध्यक्ष पदाच्या रिंगणात आहे आणि वंचित आता संजय गायकवाड यांच्या उमेदवाराच्या पाठीशी उभा राहणार असल्याच्या जोरदार चर्चा सुरू आहे.
स्पष्ट खोटं आहे. बऱ्याच वेळा आमच्यावर वंचित बहुजन आघाडीवर असे एलिगेशन होतात की आम्ही भाजपाची बी टीम आहे, आमचा फायदा सर्वस्व त्या लोकांना होतो. पण या ठिकाणी इलेक्टिव्ह मेरिट सगळ्या शहरांनी पाहिला, अमोलजी हिरोडे यांच्या रूपाने आम्ही दिला. पण या ठिकाणी काय केलं, मी अगोदरच बोललो, चोर चोर मोशोरे भाई, बरोबर आहे. तर या ठिकाणी यांनी सगळ्यांनी संगनमत करून वंचित बहुजन आघाडीचा गेम या लोकांनी केलेला आहे. म्हणून खऱ्या अर्थानं वंचितची भूमिका येणाऱ्या काळामध्ये आपल्याला आम्ही विशद करणारच आहोत. आजच्या प्रसंगी तुर्तास आमचे जेवढे काही उमेदवार आहेत या ठिकाणी त्यांच्या पाठीशी आम्ही भक्कमपणे पक्षाविरुद्ध आम्ही उभं राहिलो पाहिजे. मागची परिस्थिती आपण जर पाहिली तर महाराष्ट्रामध्ये लोकसभेला विधानसभेला आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी काँग्रेसची युती नसताना सुद्धा या ठिकाणी लोकशाही संविधानवादी मूल्य जोपासणाऱ्या लोकांना 8 जागेवर बाळासाहेब आंबेडकरांनी पाठिंबा काँग्रेसला दिलेला आहे, हे सुद्धा आपण विसरता कामा नये.
आता.